दहाव्या राऊंडची मतगणना पूर्ण झाली असून गणनेअंती उमेदवार निहाय पडलेली मते या ठिकाणी मी सांगतो आहे. गणगणे महेश सुधाकरराव चार हजार तीनशे सत्त्याण्णव, मागच्या राऊंडपर्यंत त्यांना चोवीस हजार चारशे शहात्तर, या राऊंडला एकूण अठ्ठावीस हजार आठशे त्र्याहत्तर, अठ्ठावीस हजार आठशे त्र्याहत्तर. त्यानंतर प्रकाश गुणवंत भारसागळे यांना या राऊंडला तीन हजार छप्पन, मागच्या राऊंडपर्यंत त्यांना छत्तीस हजार चारशे नव्वद, एकूण क्युम्युलेटिव्ह एकोणचाळीस हजार पाचशे सेहेचाळीस. ॲडव्होकेट सुजाता विद्यासागर वानखेडे यांना अकरा मते, मागच्या राऊंडपर्यंत त्यांना दोनशे चोवीस होती, आता एकूण दोनशे पस्तीस मते पडली आहेत. कॅप्टन सुनील गोगाळे यांना या राऊंडला चौदा मते पडली आहे, मागच्या राऊंडपर्यंत त्यांना दोनशे अडतीस होती, आता एकूण दोनशे बावन्न मते झाली आहे. दीपक रामदास बोडके यांना या राऊंडला पंधराशे एक्क्याण्णव मते मिळाली आहे, मागच्या राऊंडपर्यंत यांना अकरा हजार तीनशे अडतीस मते होती, आता एकूण बारा हजार नऊशे एकोणतीस, बारा हजार नऊशे एकोणतीस. ललित सुधाकर पहाळे यांना अठ्ठ्याऐंशी मते या राऊंडला मिळाली, मागच्या राऊंडपर्यंत दोन हजार सहासष्ट होती, आता एकवीसशे चोपन्न झाली आहे. अन्सार उल्ला खां अताउल्ला खां यांना या राऊंडमध्ये चौदा मते मिळाली, मागच्या राऊंडपर्यंत तीनशे एक्क्याऐंशी होती, आता एकूण तीनशे पंच्याण्णव मते झाली आहे. गोपाल जीवनराव देशमुख यांना एकूण या राऊंडला आठ मते मिळाली, मागच्या राऊंडपर्यंत ऐंशी मते मिळाली होती, एकूण मते अठ्ठ्याऐंशी मिळाली आहे. नितीन मनोहरराव वालसिंगे यांना या राऊंडला तीन मते मिळाली, मागच्या राऊंडला अठ्ठ्याहत्तर होती, अशी एकूण क्युम्युलेटिव्ह एक्क्याऐंशी मते झाली आहे. रामभाऊ गजानन तराळे यांना आता बाराशे पंच्याऐंशी मते झाली आहे. लक्ष्मीकांत गजानन गौरकर यांना या राऊंडला बावीस मते मिळाली, त्यांची मागच्या राऊंडला पाचशे ऐंशी होती, अशी पाच सहाशे दोन मते झाली आहे. नोटा मागच्या राऊंडला त्यांना चारशे ऐंशी होती, त्रेपन्न, अशी नोटाला पाचशे तेहतीस मते झाली आहे. अशा एकूण फेरी अंती झालेल्या मताची संख्या शहाऐंशी हजार दोनशे त्र्याहत्तर आहे.